नमस्कार सर्वांना, मी कोल्हापूरच्या छोट्याशा नेरली गावातील रहिवासी आहे. आपल्या कोल्हापूरच्या कोल्हापुरी चटणीचा इतिहास पारंपरिक खाद्यसंस्कृतीमध्ये रुजलेला आहे. तोच कोल्हापुरी मसाला म्हणून ओळखला जातो. मी व माझ्या कुटुंबियांच्या मदतीने तुमच्यासाठी तयार केलेला हा कोल्हापुरी मसाला आहे. या मसाल्याची प्रसिद्धी त्याच्या झणझणीत आणि तिखट चवीमुळे आहे, जी विशेषतः लाल मिरच्यांपासून तयार होते. या मसाल्यांचा वापर तांबडा रस्सा आणि इतर अनेक स्थानिक पदार्थांमध्ये होतो, ज्यामुळे कोल्हापुरी खाद्यपदार्थ जगभर प्रसिद्ध आहेत. कोल्हापुरात खाण्याची शैली तर फारच वेगळी आहे. सर्वांना मिरचीचा ठसका लागल्याशिवाय आपण जेवलो असं वाटतच नाही. हा कोल्हापुरी मसाला बनवताना पाच प्रकारच्या मिरच्या, चोवीस प्रकारचे खडे मसाले, तसेच कांदा, लसूण, आलं, तीळ, जिरे, खोबरे, मीठ, मोहरी या सर्वांचा समावेश होतो. या सर्व मसाल्यांच्या मिश्रणाने मसाला अगदी चविष्ट बनतो. तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हा मसाला आम्ही पारंपरिक पद्धतीने अगदी नीटनेटका व स्वच्छतेची काळजी घेऊन हा मसाला तयार केला जातो. कोल्हापुरी मसाल्यांचा इतिहास हा कोल्हापूरच्या सांस्कृतिक, भौगोलिक व सामाजिक घडामोडींशी घट्टपणे जोडलेला आहे. कोल्हापूर जिल्हा हा एक ऐतिहासिक आणि समृद्ध खाद्य संस्कृती असलेला जिल्हा आहे. कोल्हापुरी मसाला फक्त तिखटच नसून त्यातला खमंगपणा, सुगंध आणि जेवण बनवताना येणारी एक वेगळीच उबदार चव ही त्याची खासियत आहे. कोल्हापुरी मसाला वापरताना आम्ही मिरच्या उन्हामध्ये कडक वाळवून घेतो. यामध्ये मिरच्यांचे काही प्रकार असतात. रेशीमपट्टा, काश्मीरी, बेडगी, ज्वारी आणि लवंगी या मिरच्यांच्या मिश्रणापासून हा कोल्हापुरी मसाला बनवला जातो. त्यामुळेच याला खूप छान अशी चव येते. या आपल्या कोल्हापुरी चटणीला महाराष्ट्रातच नव्हे तर जगभर परदेशातही खूप मागणी आहे. हेच कार्य मी करत आहे. कोल्हापूरच्या नावासोबतच कोल्हापुरी चवीचे पदार्थ जगप्रसिद्ध आहेत आणि ही चव त्या पदार्थाला येते ती आपल्या पदार्थातील एका महत्त्वाच्या घटकामुळे. तो घटक म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी होय. तीच मसाला चटणी आम्ही बनवण्याचे काम करतो. तर हे काम तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये.